चला, आज व्हिडिओची सुरुवात गणपती बाप्पा मोरया अशी करूया. आणि तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने घरच्या घरी असे हार मी बनवले, कारण घरी जो हार बनवतात त्यांचा खरंच आनंदच वेगळा असतो. बाहेर तर खूप छान छान हार मिळतात, पण घरी केलेला हार अजूनच छान वाटतं. आणि दररोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मोदकसुद्धा बनवते मी. आणि आज आहे ना, मी तूप कसं बनवते ते दाखवते. बघा, मी काय करते, साय रात्रीच फ्रीजमधून बाहेर काढते. याच्यामध्ये मी इरजनमधून दही, ताक असं टाकत असते साईमध्ये. आणि ते काय करायचं, रात्री बाहेर काढलं ना की सकाळी मी करते. कधी कधी लवकर झालं नाही ना, असं 5 मिनटं करून ठेवून द्यायचं, बऱ्यापैकी तयार होऊन जाते. आणि थोडंसं असं रवीने सारखं फिरवलं ना, लगेच 15 मिनटातच लोणी तयार होते. आणि चांगलं धुवून घ्यायचं. हे मला सर्वात सोपी पद्धत वाटते खरंच लोणी बनवण्याची. ना मिक्सर भरवणं, नाही कोणते भांडे भरवणं, एकच भांड्यामध्ये आपलं काम होऊ शकते. नंतर हे लोणी धुवून परत तापवायला ठेवायचं. याच भांड्यामध्ये जे पाणी निघते ते मी झाडांसाठी वापर करत असते, पाणी टाकून त्याच्यामध्ये. या पद्धतीने खूप सोपी पद्धत असते ही लोणी बनवण्याची आणि रवीच्या साहाय्याने खूप छानही होते आणि लाईनचीसुद्धा बचत होते. या पद्धतीने थोडंसं पाणी टाकून परत फिरून घेते. आणि म्हटलं आता तूप करतच आहे तर तुम्हालासुद्धा दाखवते. आणि स्वच्छ धुवून मग मी दोन पाण्याने तापवायला ठेवून देणार आहे.
दुर्वा तोडायला बघा आम्ही आज खूप लांब आलेलो आहोत आणि फुलं दाखवतो.
दुपारी ताईनं मी दुर्वा आणण्यासाठी गेलो होते आणि थोडे फुलंसुद्धा आणले. भरपूर आम्हाला दुर्व्याचे हारा करायचे होते. निसर्गाची कमाल बघा, किती छान कुंपण हा वेलांनी तयार झालेले आहे आणि उंच उंच गगनात मावेनासे झाले आहे. निसर्गात काम करताना जी मजा येते ना, म्हणजे आपल्या बागकामामध्ये, ती खरंच कशातच नाही. निसर्गाचं संगीत म्हणजे पक्ष्यांचा चिवचिवाट, फुलांची उधळण, ह्या सर्व गोष्टीमध्ये जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो. थोडी मेहनत लागते आणि निसर्ग आपल्याला किती काही काही देत असते, पण आपण निसर्गाला का देतो, काय देतो खरंच? थोडीशी झाडं लावले तर ते आपल्याला भरपूर फळं देतात, फुलं देतात. असे विविध गोष्टीमध्ये आपण निसर्गाच्या सानिध्यात राहिलं ना, तर आपल्याला आनंद मिळते, मन प्रसन्न राहते आणि कामं इतके पटापट होतात ते पण कडच समजत नाही. कारण याच्यात ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळते त्या त्या गोष्टीमध्ये कितीही वेळ आपण घालवला ना, ते कामं संपतच नाही. आणि आज बघा, हे पूर्ण साफसफाई, क्लिनिंग मला करायची होती, पण पूर्ण झालीच नाही, कारण बाकीचे कामंसुद्धा असतात. नंतर महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला गेलो होतो. त्याच्यानंतर परत असं बागकाम चालूच राहते थोड्या थोड्या वेळाने. आणि हे झाडांना खतं देणं, पाणी घालणं, असे विविध कामं बागकामामध्ये असते. आणि आज मी तुम्हाला माझी 2-3 दिवसाची दिनचर्या मिक्स केलेलं दाखवते, कारण दररोज सणांमुळे होतच नाही आहे. कधी व्हिडिओ काढणं होते तर कधी टाकणं होत नाही. आणि बघा, अशा पद्धतीने मी आज परत हार करत आहे पिंक गुलाबी कलरचा. दररोज वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं बागेमध्येच असतात, तर हार करायचा माझा प्रयत्न असतेच असते. आणि गणपती बाप्पाचे दिवस हे कसे जातात काही समजत नाही. सणवार आला ना, आधी कसं खूप छान असं वेगळाच उत्साह राहायचा. आता सणांचा उत्साह थोडा कमी जरी झाला ना, तरी आपल्याला जो घरातल्या घरात आनंद मिळतो ना, तो जरा वेगळाच असते. पहिले म्हणजे आपलं लहानपणीची गोष्ट, मग खेळणं वगैरे हे सगळ्या गोष्टी भरपूर राहायच्या. त्याच्यामुळे दिवस कसे जायचे हे कळत नव्हतं आणि आनंद खूप होता. छोट्या छोट्या गोष्टीत जो आनंद मिळायचा तो वेगळा होता, पण आता तसं राहिलं नाही, सगळ्या गोष्टी बदलल्या. आणि फुलांची छोटीशी रांगोळी काढलेली होती आज.
आणि पूजासुद्धा झालेली होती. आणि बघा दररोज असं बाप्पाचे जे मोदक होते ना, आज बघा किती सुंदर हार मी केलेला होता, छान अशा फुलांचा. आणि जास्वंदाचे फुलं पूर्ण उमलायचे, अजून सुंदर दिसणार आहे. हे सगळे बागेमधलेच फुलं आहे. नंतर थोडीशी कांद्याची पात मला घ्यायची होती. नंतर आईने ही तोडून आणली दुपारनंतर. फुलं तर खूप जास्त बहरलेले होते. या बागकामाचे व्हिडिओ माझी छोटी बाग या चॅनलवर असतात माझे, तुम्हाला बघायचे असेल तर नक्की बघा, खूप छान माहिती वगैरे देते. आणि इथं बघा काल आम्ही बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो आणि बाप्पा बघायला, तेव्हा विविध प्रकारे बघा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा देखावा आणि बाप्पांच्या गोड अशा मूर्ती होत्या, बघूनच खूप सुंदर मन प्रसन्न होत होतं. आणि असं सगळ्या ठिकाणी जाऊन आलो आणि खूप छान. तुम्हीही दर्शन घ्या, कसं वाटलं नक्की सांगा ना. आवडलं तर चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब केलं जाऊ नका. धन्यवाद.